दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे व काय करू नये, मुलाचे औक्षण कसे करावे. 4 ऑगस्ट दीप अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा कशी करावी, मुलांना कशा प्रकारे औक्षण करावे, मंत्र कोणता म्हणावा, नैवेद्य कोणता आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, घरामध्ये शुद्धतेचं वातावरण तयार होईल. आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. हा चातुर्मास 4 महिनेपर्यंत असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरही पहिली अमावस्या म्हणून आषाढी अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिन्यात सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्याला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये अमावस्येला गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. यावर्षी श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला दीप अमावस्या मोठ्या उत्सवात साजरी केली जाणार आहे. या दिवशी घरातील जेवढे दिवे आहेत ते स्वच्छ करून धुतले जातात आणि कणकेचे दिवे 12 किंवा 7 दिवे तयार केले जातात आणि त्याची विधिवत पूजाही केली जाते. यातील अमावस्येला दिव्याची आरास मांडून पूजा केली जाते. या दिवशी दिव्याच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. आमच्या घरातील दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याच्या उत्सवात स्वागत केले जाते. मुलाला कशा पद्धतीने औक्षण केले जाते? सर्वात प्रथम मुलाला आसनवर बसवायचं आहे. देवाजवळ दक्षिण दिशेला तोंड येणार नाही मुलाचे, अशा पद्धतीने आपल्याला मुलाला बसवायचं आहे. तर पहा, एक मोहरीच्या तेलाचा किंवा साध्या तेलाचा दिवा लावला जातो. या दिवशी सर्वात प्रथम मुलाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवायचा आहे. त्यानंतर कुंकू भिजवायचा आहे आणि आपल्याला सर्वात प्रथम अक्षदा आणि कुंकू भिजवून टिळा लावायचा आहे मुलाच्या डोक्याला आणि त्यानंतर आपल्याला औक्षण करायचे आहे. 3 वेळा दिवा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर हा जो दिवा आहे हा आपल्याला तुळशीजवळ न्यायचा आहे. असं 3 दिवस तुम्हाला करायचं आहे. यामुळे मुलाला लागलेली दोष, नजर किंवा संकट, विघ्न, करणी बाधा कमी होत असते आणि मुलाची अभ्यासामध्ये व शैक्षणिक बाबतीमध्ये, नोकरीमध्ये भरभरून प्रगती होत असते. दीपपूजनाचे महत्त्व काय आहे? आपल्या हिंदू शास्त्रामध्ये दिव्याला मांगल्याचं व शुभकार्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. कोणतेही शुभकार्य असले तर, घरातील पूजा असेल तर सर्वप्रथम दिवा लावला जातो. दिवा लावून आपल्या मनातील इच्छा देवाजवळ व्यक्त केल्या जातात. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवाच असतो. दिव्याला मांगल्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला अत्यंत महत्त्व.
दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नेहमी नांदावे म्हणून आषाढ महिन्याच्या शेवटी दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दिव्याची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी अखंडपणे घरात वास करत असते. सर्व देवतांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहावा. आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळले अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती नेहमी राहते. दिव्याची पूजा कशा पद्धतीने करावी तर पहा, सर्वात प्रथम अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर घरातील सर्व जाळी आहे त्या काढायच्या आहेत. स्वच्छ करायचं आहे घर आणि घरातील दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर जास्त चिकट झालेले असेल तर गरम पाण्यामध्ये हे दिवे काही वेळ भिजत घालून नंतर स्वच्छ घासून पुसून नीट करावेत. आणि त्यानंतर चौरंगावर आपल्याला किंवा पाट घ्यायचा आहे, तुम्हाला मांडणी करायची आहे आणि त्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र टाकायचे आहेत आणि त्यावर दिव्याची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. जे दिवे घेतलेले आहे तर दिव्याला प्रज्वलित करायचं आहे. हार किंवा गजरा किंवा झेंडूचे पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करायचे आहेत आणि विधिवत पूजा तुम्हाला मांडायची आहे. सर्वात प्रथम अक्षदा टाकायच्या आहेत आणि अक्षदावर आपल्याला हे जे दिव्य आहे ते प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर दिव्याचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानील कुंड मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी. हा मंत्र आपल्याला जेव्हा तुम्ही दिव्याची पूजा करत आहात त्यावेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. दीप अमावस्येच्या दिवशी पूर्ण कथा वाचावी. हात जोडून आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी. घरामध्ये जे वातावरण आहे ते नकारात्मक तर ते वातावरण शुद्ध व्हावं आणि घरातील ज्या दुःख संकट विघ्न आहेत त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य हा तुम्हाला दाखवायचा आहे. खीर असेल किंवा शिरा असेल हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्यावर आपल्याला तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे, ज्यामुळे देव हे जे अन्न आहे किंवा नैवेद्य आहे तो ग्रहण करतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर दिव्याचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. शुभं करोति.